नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मे दोन हजार चोवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांचं गारपीट असेल, दुष्काळ असेल, तसेच अतिवृष्टी असेल, पूर असेल आणि अवकाळी पाऊस असेल, याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं मे दोन हजार चोवीसपासून नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना आता शासनाने अनुदान मंजूर केलेलं आहे. आता ते कुठले शेतकरी यासाठी पात्र आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत, कोणत्या विभागातील शेतकरी पात्र आहेत याची आपण माहिती सविस्तर पाहणार आहोत. याच्यामध्ये बघा, जे शेतकरी पात्र आहेत त्यांची यादीसुद्धा जिल्ह्याच्या संकेतस्थळावर लागणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना जे शेतकरी पात्र आहेत त्यांची जर यादी पाहिजे असेल तर संबंधित जिल्ह्याच्या संकेतस्थळावर सुद्धा ही यादी तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर बघा, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेमके यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत आणि त्यासाठी किती निधी मंजूर केलेला आहे तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. तर बघा, सोलापूर जिल्ह्यामध्ये मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस असेल तसेच गारपीट असेल यामुळे शेती पिकांचं तसेच फळपिकांच्या नुकसानीसाठी एकूण बघा यासाठी दोन हजार सातशे अठ्ठेचाळीस शेतकरी पात्र झालेले आहेत आणि त्यासाठी एक हजार नऊशे शहात्तर पॉईंट सदुसष्ट हेक्टर आर एवढं बाधित क्षेत्र झालेलं आहे. आणि त्यासाठी बघा शासनाने चार कोटी एकोणपन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. हे झालं सोलापूर जिल्ह्याचं. त्यानंतर बघा, सांगली जिल्ह्याला सुद्धा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी असेल, पूर असेल यामुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि बघा त्यासाठी अठरा हजार तीनशे छत्तीस शेतकरी बाधित झालेले होते आणि सहा हजार चारशे तेरा पॉईंट सत्तेचाळीस हेक्टर आर एवढे बाधित क्षेत्रावर हे नुकसान झालेलं होतं आणि त्यासाठी बघा शासनाने तीनशे एकोणतीस पॉईंट अठ्ठावन्न लक्ष रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे आणि तो सुद्धा आता भेटण्यास मदत होणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यासाठी बघा, जुलै दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील सततचा पाऊस, अतिवृष्टी असेल, पूर असेल यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी एकूण बघा यासाठी पंधराशे एक्कावन्न बाधित शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये तीन हजार चारशे पंच्याऐंशी पॉईंट बेचाळीस हेक्टर आर बाधित क्षेत्रावर हे नुकसान झालेलं होतं आणि त्यासाठी बघा दोनशे पाच पॉईंट एक्कावन्न लक्ष इतका निधी शासनाने मंजूर केलेला आहे. आता बघा याच्यामध्ये या तीन जिल्ह्यासाठी हा निधी मंजूर झालेला आहे. आता हे जे पैसे आहेत ते हे पैसे तुम्हाला डी बी टी पोर्टलद्वारे हे पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळे जर कोणाचं अजूनही आधार सीडिंग नसेल तर त्यांनी आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. आधार सीडिंग कसं करायचं यासाठी सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ आपण पाहू शकता. त्यानंतर बघा, एका हंगामात एकाच वेळेस ही मदत भेटणार आहे. जिरायत पिके असतील, बागायत पिके असतील, बहुवार्षिक पिके असतील यांच्या नुकसानीसाठी मदतीच्या दरानुसार ही मर्यादा बघा शासनाने वाढवली आहे आणि तीन हेक्टरपर्यंतच्या ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना ही मदत भेटणार आहे. आणि याच्यामध्ये एक विशेष बघा, जर ज्या शेतकऱ्यांच्या नावे समजा कर्ज असेल, ज्या शेतकऱ्यांचं ज्या बँक अकाउंटला पैसे येतात त्याच्यामध्ये जर कर्ज खातं असेल तर कर्ज खात्यात जे समजा ही नुकसान भरपाईची रक्कम आली तर कर्ज खात्यात ती रक्कम वळवायला कोणत्याही बँकेला अधिकार नाही. आणि तशा प्रकारचं जर शेतकऱ्याचं अनुदानाचं पैसे बँकेने वळवलं तर संबंधित बँकेवर कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे बघा, जे कोणी शेतकरी पात्र असतील त्यांना लवकरच त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आणि जे कोणी शेतकरी समजा आपल्या यादीमध्ये नाव आहे की नाही हे जर पाहायचं असेल तर तुमच्या संबंधित जिल्ह्याच्या संकेतस्थळावर आपण पाहू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.